गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज नवीन दिवस, नवीन सुरुवात. आज संडे आहे, त्याच्यामुळे पूर्ण आठवड्याची कामं आज करून घ्यायची आहे. तर पहिलं तर नेहमीप्रमाणे माझ्या डॉगीला बनीला चक्कर मारायला मी घेऊन आलेली आहे. रोज सकाळी त्याला बाहेर चक्कर मारायला आणावंच लागतं उठल्या उठल्या, नाही तर तो इतका भुंकतो की तो सांगत असतो बाहेर जायचं आहे. चल बनी, काम बनी. चलो चलो चलो. हे मी काही झाड लावले होते, टच मी not plant, नंतर मनी प्लांट. पाणी खूप वाळलं आहे ते, तर पाणी टाकायचं आहे आज. त्याची कटिंग करायची आहे, थोडे व्यवस्थित करायचे आहे. ह्या साईडला लावलेत मी, बरेच झाले इथे, त्यांची पण व्यवस्थित कटिंग करायची आहे मला. गुलाबाचे झाडे, वेली गुलाब आहे ॲक्च्युली हा, याला खूप असा वर वाढत असतो, फुलं पण छान येत असतात. याची व्यवस्थित मी आज कटिंग करून घेणार आहे. संडेला सर्व मी हे कामं करते, कटिंग, त्याला खत टाकणे. घरात खूप पसारा झाला आहे, आपण पहिले घर आवरून घेऊ. डॉगीमुळे सर्व सोफ्यावर खूप केस होत ना, ते चांगलं वाटत नाही. त्याच्यामुळे माझं रोजचं रुटीन आहे, सोफ्यावरचे केस पहिले साफ करून घेते. त्याच्यासाठी मिशोवरून मी हे बाय केलेलं आहे. मिशोवरून मी हे बाय केलेलं आहे सोफा क्लिनिंगसाठी. हे सोफ्यावर फिरवलं की याला पूर्ण केस बनीचे जेवढे असतील तेवढे येतात आणि ते यातून क्लीन करत असते. तर मी आज पहिले माझं ते काम करून घेते, सोफा क्लिनिंग करते. तर आपण पहिले सोफा क्लीन करून घेऊ. हे बघा, छोटे छोटे असे छोटे केस बनीचे लागलेले असतात डॉगीचे, ते मी याच्याने क्लीनिंग करून घेते रोज. ऑपोजिट डायरेक्शनने ते फिरवायचं, पूर्ण प्लेस क्लीन होऊन जातं. त्याला धूळ लागते. सर्व सोफ्यावरचे केस त्याला लागून आलेले आहेत. तो याच्यात टाकून क्लीन करून घ्यायचा आहे. जड आहे हे थोडंसं, याचे केस सगळे निघाले. मग परत आपण हा सोफा क्लीन करून घेऊ. बनी बाहेर. सकाळी सकाळी बनी येतो घरात, पण ऐकतोही लगेच. आज बनला आहे पावभाजीचा बेत, तर त्याच्यासाठी सर्व सामान मी आणून घेतले. आता मग पावभाजी तयार आहे. आता आम्ही जेवण करतो. Good night, see you. Video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.